हे भारतीय सरकार आहे का याचा विचार आम्हाला करणं गरजेचं आहे. जर भारतीय सरकार असतं तर भारतीय संविधानाचा सन्मान केला असता, भारतीय संविधानाचा मान राखला असता आणि हा कायदा आणला नसता. नक्षलवादी हे मूळ भारतीय आहे, मूळ भारतीय म्हणजे मूळ महाराष्ट्रीयन, ज्यांच्या भूमी आहेत, जे मूळ इथले मालक आहेत, ते त्यांना नक्षलवादी जाहीर केलं. त्यांच्या जमिनी हडप करण्यासाठी, त्यांचे जंगल उद्ध्वस्त करण्यासाठी, त्यांचं जल उद्ध्वस्त करण्यासाठी त्यांना नक्षलवादी जाहीर केलं आणि नक्षलवादी जाहीर करून त्यांना त्यांच्या अधिकारापासून, त्यांच्या सत्ता आणि संपत्तीपासून बेदखल करण्याचं काम केलं. आता शहरी नक्षलवाद अशा पद्धतीचे काही शब्द उच्चारले जात आहेत, शहरी नक्षलवाद. आता शहरी नक्षलवाद कोणता आहे? आता शहरी नक्षलवादामध्ये बसवण्यासाठी आम्ही ज्या चळवळी उभ्या करतोय, आम्ही जे आंदोलन करतोय, आम्ही जे विरोध करतोय, तो विरोध होऊ नये, तो विरोध हाणून पाडण्यासाठी उद्याचे शहरी नक्षलवादी आपण सर्व राहणार आहोत आणि शहरी नक्षलवादाच्या आडून सर्वजण आपण जेलमध्ये राहणार आहोत.
दाखवा दाखवा दाखवा.
ही सरकारची भूमिका आहे. आणि म्हणून हे सरकार कुणाचा आता विचार करण्याची गरज आपल्यावर आली. आता परिस्थिती अशी आहे की भीमा कोरेगावची जी घटना घडली, पुण्यामधली जी एल्गार परिषद झाली, आता ती एल्गार परिषदेचा भाग त्याच्यामध्ये कोण परकीय आहे? त्या लोकांना आजपर्यंत बेल मिळाली नाही, आजपर्यंत जामीन त्याच्यामध्ये मिळाली नाही, ते आजही जेलमध्ये सडत आहेत. त्याच्यामध्ये काही मृत पावले, ही अवस्था आजपर्यंतची आहे. जर आज हे जनसुरक्षा कायदा रद्द नाही केला तर काय परिस्थिती होईल याचा विचार भावंडांनो आम्हाला करावा लागेल. ही अतिशय भयानक अशी बाब आहे आणि म्हणून याच्यामध्ये प्रचंड मोठा जनप्रक्षोभ होणार व्हायला पाहिजे होता, पण तो जनप्रक्षोभ आपल्या इथं झाला नाही, कारण मानसिकता लोकांच्या आता बदलत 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 चालली. जसं अंधभक्ताची संख्या, गुलामीची संख्या आणि गुलामाची संख्या वाढायला लागलेली आहे. आता ते महात्मा फुले म्हणाले होते की गुलामाला गुलामीची जाणीव करून द्या, तो बंड करेल. पण हे असे गुलाम आहेत की ते जाणीवपूर्वक आणि अतिशय विचाराने झालेले ते गुलाम आहेत.
त्यांना जाणीव करून देण्याची आता गरज पण राहिली नाही. आणि म्हणून मी आपल्याला सर्वांना या ठिकाणी आवाहन करतोय की ही लोक चळवळ म्हणून आता उभी टाकली पाहिजे, लोक चळवळ झाली पाहिजे, सर्वसामान्य लोकांमध्ये ही चळवळ उभी टाकली पाहिजे. हा जनसुरक्षा कायदा हा संविधान विरोधी कायदा कसा आहे हा लोकांना दाखवला पाहिजे. आज या ठिकाणी कल्पनात्मक स्वरूपामध्ये म्हणा किंवा व्यंग्यात्मक स्वरूपात मोहसिन जेलच्या आरोपीच्या रूपात आलेला आहे. मी ईश्वराला प्रार्थना करतोय की आपल्यामध्ये कुणावरती अशी वेळ खरी येऊ नये की खरंच जेलमध्ये जाऊन बसण्याची आणि शहरी नक्षलवादी म्हणून जेलमध्ये बसण्याची वेळ कुणावरती येऊ नये. आणि म्हणून याच्यासाठी हे आज आपण लाक्षणिक धरणे आंदोलन या ठिकाणी करतोय. आणि म्हणून आपल्या सर्वांची ही जबाबदारी आहे. भारतानं संविधान आपल्याला बाबासाहेब आंबेडकरांनी एक संविधान आपल्याला दिलं आणि त्या संविधानाच्या आडून आम्ही फक्त म्हणत राहिलो की कायदा माझ्या बापाचा आहे, कायदा माझ्या बापाचा आहे, कायदा माझ्या बापाचा आहे. होय आपा, आम्ही फक्त म्हणत राहिलो कायदा माझ्या बापाचा आहे. पण एकोणीसशे पन्नास ला भारताची संसद निर्माण झाली, आमच्या बापाचा कायदा वापरून आमच्या विरोधकांनी सत्ता हस्तगत केली आणि आमच्या कायद्याची विटंबना करण्याचं काम या ठिकाणी केलं. आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकर म्हणूनच म्हणायचे की जो समाज, जे राष्ट्र आपला इतिहास विसरतो ते समाज इतिहास निर्माण करू शकत नाही. किंबहुना आपल्या इतिहासाचं भांडवल करून शत्रू आपणाला गुलाम करतो. हे सत्तर वर्षामध्ये सिद्ध झालं का नाही? सत्तर वर्षात सिद्ध केलं की आम्हाला या ठिकाणी गुलाम करण्याचं काम या व्यवस्थेने या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणून हे जनसुरक्षा कायदा जो आहे हा कायदा रद्द झाला पाहिजे या भूमिकेतून आपण सर्वजण या ठिकाणी बसलेलो. हे आंदोलन अतिशय तीव्र स्वरूपामध्ये आणि लोकशाही मार्गानं हे आंदोलन आपण मोठ्या प्रमाणात मध्ये उभा करूया आणि सरकारला हे जनसुरक्षा कायदा रद्द करण्यासाठी आपण भाग पाडूयात, एवढीच या ठिकाणी आपल्याला सर्वांना मी विनंती करतो.